नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, सर्व शेळीपालक बंधू भगिनींना नमस्कार. तर मित्रांनो बघा, आपल्या बोकडांचं वजन वाढीसाठी दर दिवस मी हा खुराक देत आहे. तर ह्या खुराकामध्ये काय काय मिक्सचर आहे ते आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे. आणि आपल्या मेलचं किंवा लहान पिल्ल्यांचं शेळ्याच्या चांगलं वजन वाढ व्हावं असं आपल्याला वाटत असेल तर बघा मित्रांनो, दर दिवस अशा प्रकारचं खाद्य खुराक द्या, एक नंबर वजन वाढेल. एक 15-20 दिवसातच तुम्हाला याच्यामध्ये वजन वाढलेला लगेच तुम्हाला जाणवेल. तर मित्रांनो बघा, आता हे समोर दिसतंय हे आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे थोडं आणि शेंगदाणा पेंड जी असती ती शेंगदाणा पेंड आहे. तर शेंगदाणा पेंड काय केलं मित्रांनो, आपण थोडी पाण्यात भिजू घातलेली आहे आणि तिला छानपैकी चांगली भिजवली, एक 10 मिनटं पाण्यात भिजवलेली आहे. आणि भिजल्याच्या नंतर ती अशी पूर्ण फुगली आणि फुगल्यानंतर ती आता तिचं एकदम असं बारीक याच्यात पिठासारखं याच्यात रूपांतर झालं. आणि मग त्याच्यामध्ये मी भुस्सा टाकला आहे. तर भुस्सा हा काय आहे, तर भुस्यामध्ये मित्रांनो खूप प्रकारचे घटक आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये मित्रांनो ह्या भुस्यामध्ये बारीक बारीक आपली जी हरभऱ्याची डाळ आहे त्याची बारीक चुनी आहे, सोयाबीनची चुनी आहे. मित्रांनो तुम्हाला सांगतो परत आपले जे कडधान्य असतं, वाल, चवळी याची ती चुनी आहे. अशा 4-5 पदार्थापासून बनवलेला हा भुस्सा आहे, गव्हाचा आहे, मकेचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये काय केलं मित्रांनो, मी एका घमेलामध्ये एकत्र केलेलं आहे सर्व हे मिश्रण. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो परत आपलं जो गव्हाचं पीठ आहे ते पण याच्यामध्ये मिक्सचर केलेलं आहे आणि सगळ्याला चांगलं मळून घेतलं आहे, पीठ बारीक मळून घेतलेलं आहे आणि सगळ्याचं एकदम बारीक मिश्रण करून आता याच्या बघा अशा गोळ्या करत आहे. आणि आपले 5 मेल आहेत, त्या 5 मेलच्या पुढं ह्या गोळ्या अशा ठेवणार आहे मी. तर मित्रांनो इतकी आवडीने खातात आणि बघा यांनी ना वजन तुम्हाला एक 15 ते 20 दिवसामध्ये 100% तुमच्या मेल असतील, पिल्ले असतील, शेळ्या असतील, याचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो याच्यामध्ये काय मिक्सचर आहे. तर याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, भुस्सा आहे. भुस्सा म्हणजे भुस्यामध्ये मिक्सचर खूप प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आपला हरभरा डाळ आहे, शेंगदाणा पेंड आहे, पुन्हा तुम्हाला सांगतो चवळीचा आहे, मटकीचा आहे, मकेचा आहे, मकेचा भरडा, हे सर्व याचं मिश्रण आहे आणि याचं खूप आता चिकट असं खूप सुंदर असं मिश्रण तयार झालेलं आहे मित्रांनो. पुन्हा शेंगदाणा पेंड मी एक 15-20 मिनटं चांगली भिजवून घेतलेली आहे आणि हा खुराक दर दिवस डेली माझ्या मेलला असतो. माझ्याकडं 5 मेल आहेत, ते मेलसुद्धा तुम्हाला आता मी थोड्याच वेळात दाखवत आहे, तर तुम्ही नक्की बघू शकता. तर अशा पद्धतीने ह्या गोळ्या केलेल्या आहेत. म्हणजे ह्या गोळ्या करायच्या, माझ्याकडं लोखंडाची गव्हाण आहे, त्या गव्हाणीमध्ये मी असं पुढं समोर त्यांच्या टाकून देणार आणि मग हे सर्वजण ह्या गोळ्या खाणार आहेत. तर गोळ्या म्हणजे आपल्या ह्या गव्हाचं पीठ आणि मकेचा भरडा, शेंगदाणा पेंड, हे असे अनेक जवळजवळ 4-5-6 पदार्थ असतील आणि ह्या 4-5-6 पदार्थापासून हे बनवलेलं आहे. तर मित्रांनो याचा रिझल्ट खूप चांगला येत आहे. हा एक प्रकारचा भरडाच आहे, पण फक्त मी काय करतो, भिजवून मळून आपल्या गव्हाच्या पिठाचं कसं आपण भिजवतो आणि चांगल्या प्रकारचं मळतो, तर अशाच प्रकारची ही पद्धत आहे. खूप चांगल्या प्रकारचं याला मळून घेतले आणि खूप चिकनाई आली, चिकटपणा आलेला आहे आणि आता हे आपल्या मेलला खाऊ घालायचं आहे. तर थोड्याच गोळ्या करायच्या राहिल्यात मित्रांनो. तर हे माझं दर दिवसचं डेली दिनक्रम आहे. जे माझे 5 मेल आहेत त्यांच्यासाठी हे दर दिवसचं दिनक्रम असतो माझा. त्यांच्यासाठी हा दर दिवस मी एक 15-20 मिनटं जातात मला याच्यामध्ये थोडा आदब करायला. काय होतं, आपली जी शेंगदाणा पेंड आहे तिला भिजायला वेळ लागतो, तिला भिजायला 10 मिनटं लागतात चांगली भिजायला आणि 10 मिनटाच्या नंतर मग थोडं हे मळून चांगलं घ्यायला त्याला 5 मिनटं, म्हणजे 10, 15, 20 मिनटाचा वेळ जातो. पण खुराक हा एकच नंबर. तर मित्रांनो असा जर खुराक आपल्या शेळ्यांना किंवा पिल्लांना, आणि हा खुराक असं काही नाही की तुम्ही शेळ्यांना आपलं शेळ्यांनासुद्धा देऊ शकता, तान्ह्या शेळ्यांनासुद्धा देऊ शकता. आणि याच्यापासून दूधवाढीचं खूप चांगल्या फायदा होतो दूधवाढीसाठी लहान शेळ्या आपलं तान्ह्या शेळ्यांसाठी. तर नक्की आपण तान्ह्या शेळ्यांना किंवा पिल्लांनासुद्धा हा खुराक देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हा खूप चांगला खुराक आहे आणि हा प्रत्येक वेळेस मी अशा पद्धतीचा खुराक देत असतो. तर चला आता आपण ह्या गोळ्या करून झालेल्या आहेत. तर आपल्या सर्व पिल्लांच्या जे मेल आहेत माझे त्यांच्यापुढे ठेवायचे आहेत. तर चला आपल्याला तुम्हाला आता माझे मेल दाखवतो आणि बघा कसे खातात ते, तुटून पडतात याच्यावरती. तर चला तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, हा मिश्रित भरडा करून आपण आता आपल्या मेलच्या पुढे टाकला. बघा किती आवडीनं खातात.
बघा सर्वजण आवडीनं खातात. तर हे आपले 5 बिटलचे मेल आहेत मित्रांनो आणि दर दिवस मला यांच्यासाठी दर दिवस हे माझं खुराकाचं नियोजन असतं. बघा कणाकण सगळ्यांनी सगळा खाऊन घेतला आहे. बघा ह्या गोळ्या, अशा गोळ्या मी त्यांच्या पुढे ठेवलेल्या आहेत आणि ते प्रत्येकजण खातात. आणि खूप आवडीनं खातात मित्रांनो. तशी जर शेंगदाणा पेंड जर टाकली तर तशी ते खात नाही. शेंगदाणा पेंड मीचा हा प्रयोग मी का केला आहे तर मित्रांनो, शेंगदाणा पेंड आहे ना, मी तशी त्यांच्या पुढे टाकली होती पण ते तशी शेंगदाणा पेंड खात नाही, म्हणून मी हा प्रयोग केलेला आहे. गव्हाचं पीठ आणि सोयाबीनची चुनी, पुन्हा डाळीची आपली हरभरा डाळीची आणि मकाचा भरडा, असं याचं 4-5 जणांचं मिश्रण भरडा करून एकत्र ह्या शेळीच्या पिल्ल्यांच्या पुढं मी ठेवत आहे. तर पिल्ले म्हणजे आता हे 13-14 महिन्याचे मेल झालेत मित्रांनो माझे. हे 5 मेल आहेत आणि खास ईदीसाठी बकरीदसाठी त्यांचं मी संगोपन करत आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि आपण नवीन कुठून माझा व्हिडिओ पाहताय ते पण कमेंट करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर मित्रांनो जरूर एक लाईक करायला विसरू नका. काय होतं, 1000, 500, 2000 लोक व्हिडिओ पाहतात पण लाईक कुणी करत नाही आणि कमेंट पण करत नाही. तर मित्रांनो तुम्ही जर लाईक कमेंट केलं तर आणखीन यापेक्षा सुंदर व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आणि त्याच्यामुळं ठीक आहे असो, तर नक्की लाईक कमेंट करा. आणि पुन्हा एकदा सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वांचा दिवस खूप आनंदात जावो. रामकृष्ण हरिमाऊली. व्हिडिओ मी ते समाप्त करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.